Lord Kalpana's Kitchen आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत spring roll recipe. Veg veg spring roll करणार आहे. तर त्यासाठी इथे मी मैदा घेतला, आपली जेवणाची वाटी दोन वाटे मैदा चाळून घेतला आहे मी. त्यात आता आपण थोडंसं मीठ घालूया चवीप्रमाणे आणि तेलाचं मोहन घालते मी आणि थोडंसं कोमट पाणी घेतलं आहे करून मी पीठ मळण्यासाठी. तेलाचं मोहन घालून घेऊया. थोडंसं कोमट करून घेतलं आहे मी. दोन पळी तेल घातले. आता हे पीठ आपण मळून मुरवत ठेवायचं आणि मग मी नंतर स्टफिंगचं साहित्य सांगते. मोहन सर्व पिठाला छान लागलं पाहिजे. मूठ जर बनली नाही तर तुम्ही आणखी तेल घालू शकता. तेल किंवा तुपाचं मोहनसुद्धा चालेल. व्हेजमध्ये कुठल्याही भाज्या तुम्ही घालू शकता, असं ठराविकच भाज्या घातल्या पाहिजे असं काही नाही. मी तुम्हाला दाखवते, मी माझ्याकडे जे जे आहे ते सर्व मी टाकणार आहे स्टफिंगमध्ये. हे बघा, अशी मूठ बनली पाहिजे. आता पीठ मळून घेऊया. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आपण पोळीसाठी करतो त्याचप्रमाणे पीठ मळून घ्यायचं. आता मळून झालं की मी दाखवते तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारे आपलं पीठ तयार आहे मळून. हे बघा असं. आता हे आपल्याला आपलं स्टफिंग होईपर्यंत मुरवत ठेवायचे. मुरवत ठेवलं नाही तरी चालतं, पण आपलं स्टफिंग तयार नाही आहे, त्यामुळे आपण हे मुरवत ठेवूया. आता स्टफिंगची तयारी करूया. स्टफिंगचं साहित्य बघूया. दोन मीडियम बटाटे मी उकडून घेतले, अर्धी वाटी वाटाणा आणि दोन बटाटे बारीक चिरून उकडून घेतले. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. एक छोटं गाजर बारीक किसून घेतलं. दोन छोट्या ढोबळी मिरची, सिमला मिरची बारीक चिरून घेतली. अर्धा इंच आलं बारीक बारीक चिरून घेतली. त्यानंतर चार हिरव्या मिरच्या आणि चार लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून घेतल्यात, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि अर्धा चमचा हळद. तर आता इथे मी कढई तापायला ठेवली, सुरुवात करूया. कढई तापायला ठेवली, कांदा बुडेल इतपत तेल घालूया. तीन पळ्या तेल घातले मी. कांदा घालते, यातच आलं टाकते बारीक चिरून घेतलेलं, हिरवी मिरची आणि लसूण ठेचून घेतलेला, सिमला मिरची. एक दोन मिनटं मी फक्त ह्या झाकण ठेवून वाफवून घेते, कारण सिमला मिरची आहे त्यात वाफवलेली नाही आहे ती. एक दोन मिनटं फक्त झाकण. चला, स्टफिंग तयार आहे आपलं. आता कोथिंबीर घालते. आता गॅस बंद करूया आणि मिश्रण थंड झालं की आपण स्प्रिंग रोल करायला घेऊया. आपलं स्टफिंग करून तयार आहे. आता आपण पीठ बघूया. हे बघा, पीठ पण आपलं छान तयार आहे. थोडंसं मळून घेते मी. आता आपल्याला याचे <clears throat> छोटे छोटे गोळे तरून करून घ्यायचे असे असायचे. हे बघा, अशा प्रकारे मी तीन चार उंडे करून घेतले. आता लाटी करून घेऊया. आणि चिटकवण्यासाठी थोडीशी स्लरी करून घेतली मी, मैद्याच्या पिठाची आहे. पातळ लाटायची छान.
हे बघा, इतकी पातळ लाटून घेतली मी, बघू शकता. तर याला थोडासा तेलाचा हात लावते मी. आता इथे साईडला पण थोडं लावून घेऊ आपण अशा प्रकारे. आता मी तुम्हाला चार पाच करून दाखवते, अजून एक करून दाखवते मी. हे बघा, अशी पोळी लाटून घेतली की त्यावर स्टफिंग टाकायचं साईडला. थोडा तेलाचा हात लावून घेतला तरी चालेल पोळीला, काही प्रॉब्लेम नाही. असं स्टफिंग टाकून घेतलं की ही बाजू अशी फोल्ड करायची. ही फोल्ड केली की मग इकडे आणि इकडे थोडीशी स्लरी लावून घ्यायची. मग इकडचा फोल्ड इकडे घ्यायचा आणि इकडचा इकडे घ्यायचा आणि इथे थोडी स्लरी लावून घ्यायची. शेवटी असं फोल्ड करत करत यायचं अशा प्रकारे आणि अशा प्रकारे. हे बघा, आता आपले रोल तयार आहेत. आपण तळायला घेऊया. तेल तापायला ठेवलं मी एकीकडे. तेल तापले. हे बघा, अशा प्रकारे तळून घ्यायला बघू शकता. आता मी सर्व तळून घेते आणि मग दाखवते. चला तर आपले spring roll veg spring roll तयार आहेत. बघू शकता तुम्ही. कट पण करून दाखवते मी.
हे बघा, अतिशय छान झालेली आहे. तुम्ही हा मसाला वापरून बघा, अशा भाज्या टाकून बघा आणि करून बघा. नक् कमेंटमध्ये मला नक्की सांगा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.